जय शिवराय मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही देखील महाडीबीटीद्वारे मोफत फवारणी पंपासाठी जर अप्लाय केला असेल तर या ठिकाणी लॉटरी जाहीर झाली आहे. मित्रांनो, यामध्ये आता तुम्हाला तुमचं नावसुद्धा शोधायचं आहे. मित्रांनो, यादीसुद्धा आता महाडीबीटीद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे, ज्यामध्ये तुम्हाला आता तुमचं नाव शोधायचं आहे. मित्रांनो, गावानुसार यादी आहे, संपूर्ण काही पाहणार आहोत. तुम्हाला ही यादी कुठे मिळणार आहे, तसेच यादी तुम्हाला कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे एकदम डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा चालत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचा आहे, कारण की मित्रांनो व्हिडिओ खूपच जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे आणि यादीमध्ये भरपूर जणांचे नाव आले. मित्रांनो, जवळजवळ आता तुम्हाला या ठिकाणी 3425 एवढे रुपये जी काही सबसिडी आहे त्या ठिकाणी आता तुम्हाला मिळणार आहे. हे जे काही 3425 रुपये ते तुमच्या खात्यावरती डायरेक्ट डेबिटमार्फत ट्रान्सफर केले जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला तुमचं नाव कशाप्रकारे शोधायचं आहे ते सर्वप्रथम सांगतो. तर मित्रांनो, पाहू शकता सिरियल नंबरनुसार या ठिकाणी तुमचं नाव आहे, त्याचबरोबर तुमचं ॲप्लिकेशन नंबर काय आहे, त्या ठिकाणी तुमचं गाव काय आहे, त्याच्यासमोर तुमचा तालुका आणि त्याच्यासमोर तुमचा जिल्हा म्हणजे डिस्ट्रिक्ट आणि त्याच्यासमोर तुमचं नाव, त्याचबरोबर तुमचं जे काही क्रॉप म्हणजे तुमचं कापूस आहे का सोयाबीन पीक आहे या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यासमोर तुम्हाला सबसिडी तर जवळजवळ सर्वांना 3425 एवढे रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा काही प्रकारे आता तुम्हाला तुमचे जे काही सबसिडीमध्ये नाव आले की नाही हे ठिकाणी तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव कशा प्रकारे शोधायचं आहे ते सांगतो, कारण की मित्रांनो तुम्हाला ही जी काही संपूर्ण यादी आहे ही पाहण्यासाठी तुम्हाला खूपच जास्त अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळेच मित्रांनो आता सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, वरती एक सर्चचं ऑप्शन दिसतंय, तर सर्चच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर पाहू शकता या ठिकाणी आता तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण टाकायचं आहे, कारण की मित्रांनो एकाच नावाचे बरेचसे लाभार्थी आहेत, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला समजणार नाही तुमचं नाव यादीमध्ये आलं की नाही. परंतु मित्रांनो मी आता तुम्हाला समजण्यासाठी फक्त रमेश नाव टाकलं आहे आणि पाहू शकता आता या उमेदवाराचं नाव या यादीमध्ये आलं आहे, तर यांना आता मोफत जे काही फवारणी पंप आहे त्याचा लाभ मिळणार आहे. तर या ठिकाणी आता तुम्हालासुद्धा अशा काही प्रकारे सर्च करून घ्यायचं आहे, जेणेकरून आता तुम्हाला कळणार आहे तुमचं यादीमध्ये नाव आलं की नाही. मित्रांनो, यादी खूपच जास्त मोठी आणि संपूर्ण जणांचे नाव घेणे शक्य नसल्यामुळे आपण ही संपूर्ण जी काही यादी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केली आहे. ती अजून आपल्या टेलिग्राम चॅनलला लगेच जॉईन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता डायरेक्ट यादी मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकर लवकर तुम्हाला तुमचं जे काही यादी डाउनलोड करून घ्यायची आणि तुमचं नाव यादीमध्ये आले की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार.